आजचा एकदम स्पेशल दिवस आहे आणि इतक्या सुंदर सगळ्या सजून आलेल्या आहेत. पूर्ण कोकणाला इथे उभं केलं आहे. कोकणाची संस्कृती उभी झाली आहे इथे. जय महाराष्ट्र.
आवाज द्या.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय बलिराज सेना.
जय बलिराज सेना.
जय बलिराज सेना.
जय बलिराज सेना.
आणि मला सांगितलं की अख्खं मैदान भरून, खचाखच मैदान भरलं होतं, तेवढेच बाहेरही लोक होते. आणि आज दिवसभरामध्ये खूप कार्यक्रम असल्यामुळे यायला उशीर झाला, त्याबद्दल सगळ्यात आधी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आपल्याला आजच्या या कार्यक्रमाच्या शुभेच्छाही देतो. कुणबी विद्यार्थी वसतिगृहाच्या उद्घाटन प्रसंगी, उद्घाटन झालं असं जाहीर करू ना? नाही, नाही, म्हणजे जाहीर करून तिकडे जाऊ आपण. आज खरं म्हणजे अतिशय महत्वाचा हा प्रकल्प विद्यार्थ्यांच्या दृष्टीने वसतिगृहाचं उद्घाटन होतंय. आणि मी सुरुवातीलाच या वसतिगृहाचं उद्घाटन झालं हे आपल्या सगळ्यांच्या साक्षीने जाहीर करतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित उद्योगमंत्री उदय सामंतजी, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेजी आणि व्यासपीठावरील असणाऱ्या संस्थांचा वारसा लाभलेला, या संस्थांनी नेहमीच महाराष्ट्रामध्ये इथल्या सर्व जातीपातीचं हित पाहिलेलं आहे, लोकाभिमुख कामांचा डोंगर उभा केलेला आहे आणि त्याचं एक मूर्तिमंत रूप म्हणजे आज या ठिकाणी कुणबी विद्यार्थी वसतिगृहाचं उद्घाटन होत आहे. हे मी आवर्जून या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो.
आणि शिक्षण आणि शैक्षणिक सुविधांमध्ये महाराष्ट्र पुढं आहे. त्याचं कारणही आपल्या या अशा संस्था आहे, कारण अशा अनेक संस्था पुढे येतात आणि एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक भान ठेवून आपण या समाजासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेने अशा प्रकारची कामं होतात आणि अशा प्रकारच्या संस्था उभ्या राहतात. खरं म्हणजे आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीत जेवढा सरकारचा वाटा आहे तेवढाच वाटा आपल्यासारख्या संस्थांचा देखील आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. या संस्था उभ्या करण्यात खस्ता सोसणाऱ्या, पदरमोड करणाऱ्या पदाधिकारी सदस्यांचाही यामध्ये मोठं योगदान आहे आणि त्यांचं योगदान देखील आपल्याला विसरता येणार नाही. पुरोगामी महाराष्ट्राने अशा संस्थांना नेहमीच पाठबळ देण्यास पुढाकार घेतला आहे. समाजाला उभा करणाऱ्या या घटकांना साथ देण्यात कुठली कसर ठेवली नाही. त्यामुळेच महाराष्ट्रात आधुनिक शैक्षणिक सुविधांचं जाळं उभं राहिलं आणि ते आपल्या करता येईल ते नक्की या ठिकाणी केलं जाईल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. मुख्यमंत्री या नात्याने आपण सगळेजण, सर्व समाज माझ्यासाठी एक समान आहात आणि म्हणूनच आज मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय असला तरी सुद्धा प्रत्येक वेळेला मी हेच सांगतो, मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय सरकार घेईल, जबाबदारी सरकारची आहे, परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता ते आरक्षण देण्याचं काम आपण करतोय आणि त्यामध्ये बिलकुल मनामध्ये कुठली शंका कुशंका ठेवू नका, कारण शेवटी आपल्याला माहित आहे हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो आणि जे होणार नाही ते बोलणार नाही. आणि म्हणून आपल्या ओबीसी समाजासाठी देखील आपण अनेक निर्णय घेतलेले आहेत. आपण 2017 मध्ये इतर मागासवर्ग कल्याण विभाग सुरू केला आणि त्यामध्ये जातीचा समतोल साधण्याच्या दृष्टीने एक मोठं पाऊल आपण त्यावेळेस उचललं. बहुजन कल्याणासाठी जितकी मदत करता येईल तितकी मदत करण्याचे प्रयत्न त्यातून सुरू झाले. हा विभाग नेहमीच ओबीसी समाजातील होतकरू तरुणांना शिक्षण, स्वयंरोजगार आणि उद्योगांसाठी पाठबळ देत आलेला आहे. त्यांच्यासाठी मदतीचा हात पुढं आपण केलाय. परवा जेव्हा अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस देखील बैठकीमध्ये अनेक निर्णय आपण घेतले, जे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला जसं आपण व्याज परतावा देतो तसाच ओबीसी बांधवाला, ओबीसी तरुणाला देखील स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी.
जो उद्योग करायचा आहे त्याचा देखील व्याज परतावा सरकार भरणार, हा देखील निर्णय आपण या ठिकाणी घेतोय. आणि त्याचबरोबर 72 वसतिगृह आपण सुरू करतोय. या महिन्याच्या शेवटला 52 वसतिगृह त्यापैकी चालू होत आहे. हा हे देखील मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. स्कॉलरशिप, उच्च शिक्षणाच्या स्कॉलरशिपसाठी आपली संख्या 10 वरून आपण 50 केलेली आहे. आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांना गणित, विज्ञान विषयाचं मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षकांची जी काही भरती रिक्त पदं होती आपण ती 282 भरली आणि तोही निर्णय घेतला, जेणेकरून 12वीच्या विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय, अभियांत्रिकी अशा अभ्यासक्रमांना देखील सामायिक प्रवेश परीक्षांची चांगली तयारी करता येईल. हाच उद्देश यामध्ये होता. सारथी, भारती, महाज्योती हे सगळ्यांना वेगवेगळे नियम होते, ते आपण एकत्र केले. या योजनामध्ये एक समानता आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच जे आपण आज आपल्या समाजासाठी जे काही करता याची जाणीव आम्हाला आहे. आणि म्हणून या समाजाचे तरुण होतकरू आणि तरुण पिढीचं भवितव्य घडवण्यासाठी आपण नेते मंडळी जो प्रयत्न करताय तो खरं म्हणजे अतिशय स्तुत्य आहे आणि सरकार देखील आपल्या पाठीशी आहे. मगाशी उदय सामंत यांनी सांगितलं की ओबीसी समाजासाठी शामराव पेजे महामंडळाला निधी वाढवून पाहिजे. शामराव पेजे महामंडळाला मला वाटतं पूर्वी 5 कोटी दिले होते आणि ते परत घेण्याच्या बोलीवर दिले होते, पण आम्ही परत घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत, मागणारे नाही, देणारे आहोत. आणि तेव्हा आपण 7 कोटी रुपये RTGS करून टाकले तातडीने, आणखी 7 + 5 12 कोटी रुपये आपण दिले. आणि ओबीसी समाज हा आपला समाज आहे आणि जे काही आपल्याला आपल्यासाठी करता येईल ते आपण नक्की करू. परेलच्या वास्तूला देखील निधी पाहिजे, तो देखील दिला जाईल. एवढं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तालुका तेथे कुणबी भवन तुम्ही तर बांधताच आहे उदय सामंत, त्यामुळे तुमच्याकडे MIDC पैसे पण भरपूर आहेत, त्यामुळे चिंता असणार नाही. ओबीसी समाजासाठी आपण 10 लाख घर बांधण्याचा देखील निर्णय घेतलेला, आपल्या सरकारने निर्णय घेतलेला. त्यामुळे त्याचबरोबर कुणबी समाजाच्या वाड्या वस्त्या जिकडं आहे तिथं देखील हा एकनाथ शिंदे सर्व सुविधा दिल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. कारण शेवटी मूलभूत सोयी सुविधा देणं हे सरकारचं काम आहे आणि म्हणून सरकार कुठेही मागे पडणार नाही, सरकार कुठेही हात आकडता घेणार नाही. आणि मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, काही लोक आपल्याला काही सांगत असतील, परंतु सुरुवातीपासून मागच्या वेळेस देखील आपण मराठा आरक्षण दिलं, त्यावेळेस देखील आपली भूमिका तीच होती. मराठा आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आपण आरक्षण दिलं. हायकोर्टामध्ये टिकलं, दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं. त्याची कारण मीमांसा मी आज इथं करत नाही, परंतु त्या प्रकारे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा शब्द जो मी दिलाय तो शब्द देताना मी हेही लक्षात ठेवलाय की ओबीसी समाजाला धक्का लागणार नाही, ओबीसी समाजाच्या कुठल्याही सोयी सुविधा कमी होणार नाही, हा शब्द आपला आहे. आणि म्हणून आपल्याला मी एवढं सांगतो, त्याच्यावर देखील मराठा समाजाच्या आरक्षणाच्या काम देण्यात जी प्रक्रिया आहे त्याच्यावर देखील युद्ध पातळीवर काम सुरू आहे. ज्या चुका सुप्रीम कोर्टामध्ये त्या काळामध्ये झाल्या त्या चुका पुन्हा होणार नाही. काही ठिकाणी आपल्याला जे जे काही आता मी कुठे या सभेमध्ये टीका करत नाही, परंतु समाज आपली जी संघटना आहे, ही संघटना सर्व आपल्या समाजासाठी जेवढ्या काय आपल्याला योजना करता येतील, जे जे काय आपल्याला आवश्यक आहे ते ते बिलकुल आपण हक्काने आमच्याकडे या. हा एकनाथ शिंदे आपल्या हक्काचा माणूस समजा आणि त्या ठिकाणी कुठेही दुजाभाव बिलकुल कुणाशी बरोबर करता येणार नाही, कारण शेवटी आपण सर्व एक आहोत. आणि म्हणून काही लोक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्याला आपल्याला बळी पडायचं नाही. आणि म्हणून प्रकाश शेंडगे आणि सगळी मंडळी इकडे आहेत, त्यांनाही माहीत आहे की पोटात एक पोटात एक असं आम्ही करणारे नाही. आणि म्हणून गेल्या 1.5 वर्षामध्ये जे जे सरकारने निर्णय घेतले ते तुमच्या समोर आहे. त्या सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, आपले बांधव, तरुण या सगळ्यांसाठी आपण निर्णय घेतले. आज महिला सक्षमीकरण, महिलाही आपल्या सभेमध्ये आहेत, महिला सक्षमीकरणासाठी देखील सरकार मोठा निर्णय घेतील. आणि काल परवा झालेल्या मोदी साहेबांच्या सभेमध्ये जवळपास 92,000 महिला तिथं आल्या. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर महिला आल्या आणि म्हणून महिलां सक्षमीकरणाचा त्याचा देखील फायदा आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. आणि म्हणून मी योजना वाचायला गेलो तर त्याला एक तास पुरा पूर्ण म्हणजे पुरा पडणार नाही. आणि म्हणून एवढंच मी सांगतो, आपण जे काम हाती घेतलेलं आहे, आपण चांगलं काम करताय. आज हॉस्टेलचं उद्घाटन होत आहे, या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि तालुका तिथं हे आपलं जे कुणबी मगाशी समाजाच्या वाड्या वस्त्यांवर तुम्ही सांगितलं, परंतु आपले उदय सामंत यांनी सांगितलं की तालुका स्तरावर कुणबी भवन बांधण्याचं त्याला देखील एकनाथ शिंदे पूर्ण आपल्या पाठीशी आहे. काळजी करण्याची आवश्यकता नाही. शेवटी समाज जेव्हा एकत्र येतो तेव्हा विचारांची देवाणघेवाण होते.
आटपत आले.
काही प्रश्न सुटतात, काही छोटे असतात ते लगेच सुटतात, मोठे असतात.